मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि माझ्यासोबत आहे हुसनापूर येथील प्रगतशील शेतकरी प्रदीप ठाकरे, प्रदीप बंडूजी ठाकरे. तर यांच्या शेतामध्ये आपण तुरीचं पीक पाहत आहोत. मंडळी, हे तुरीचं पीक पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की ही तुरीचं पीक आपलं यावर्षीचं दोन हजार तेवीसच्या हंगामातलं नसेल, कारण दरवर्षी जसं तुरीचं पीक येते तसं पीक यावर्षी आपल्याला दिसत नाही. आज हुसनापूर हे गाव कळंब तालुक्यामध्ये आहे आणि जर यावर्षीचं वातावरण पाहतो म्हटलं तर मधामध्ये जो सत्तावीस अठ्ठावीस तारखेला दोन दिवस जो पाऊस आला आणि त्या अकाळी पावसाने तुरी भरपूर फुलावर होत्या. असं वाटत होतं की यावर्षी भरपूर तूर पिकेल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुरीचं होईल आणि ही नुसते शब्दच राहिले, ही नुसती आशाच राहिली. त्या दोन दिवसाच्या पाण्याने तुरीचं उत्पादन हे तीस टक्क्यावर चाळीस टक्क्यावर आणलेलं आहे. आणि ह्या अशाही सगळ्या परिस्थितीमध्ये मेहनत केल्याने आणि पिकाचं योग्य नियोजन केल्याने काय होते, काय घडते हे चित्र प्रदीपभाऊ ठाकरे यांच्या शेतामध्ये आपल्याला दिसत आहे. आणि खरोखर त्यांना म्हणजे मानावं लागेल की त्यांनी हिंमत सोडली नाही. निसर्ग निसर्गाचं काम करते, आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे असं त्यांचं नेहमीच म्हणणं असते. जेवढे काही आपल्याला प्रयत्न करता येईल शेवटच्या क्षणापर्यंत आपण प्रयत्न करू. तर मंडळी, अशाही नापिकीच्या वर्षामध्ये प्रदीपभाऊ ठाकरे यांच्या शेतामध्ये आपल्याला तुरीचं पीक हे भरभरून दिसत आहे. जे की या मागच्या पावसानं काय झालं की हे जे शेंड तुरीचे जो सरंग आहे ह्या झाडाच्या सरंगाला कुठंतरी चार दोन चार दोन शेंगा पकडल्या आणि त्याच्यानंतर बार करपला आणि त्याच्यानंतर हिशोब काही तुरीचा लागला नाही. परंतु यांनी फवारणीचं नियोजन नंतर हातात आपलं काय राहिलं होतं करण्यासारखं एक फवारणीचं नियोजन राहिलं होतं. आणि मंडळी, अनुभव हाच गुरु, बाकी सर्व राहू केतू असं जे आपण म्हणतो. तर जुने लोक आता शेती करताना आम्ही जे पाहतो ते जुने लोक आम्हाला सांगायचे की तुरीला सात बार येतात आणि हीच गोष्ट आमच्या लक्षात होती की जरी आपला पहिला बार गेला तरी आपण जर त्याला योग्य फवारणी केली, योग्य नियोजन केलं तर त्याचं उत्पादन आपल्याला भरपूर येऊ शकते. म्हणून आज या ठिकाणी तुम्ही पाहत आहे हा जो शेंडा इथे दिसत आहे तर ह्या शेंड्याला बघा, शेंड ह्या तुरीच्या सरंगाला शेंड्यापर्यंत तूर लागलेली आहे. हे बघा, याचा शेंडा इथपर्यंत आला, याला अजून फुलं आहे, बारीक शेंग इथं पकडून राहिलेली आहे. आणि हे जे शेंग आहे आता हे हे शेंग इथं दिसून राहिले एकदम ह्या शेंड्यापासून ह्या तुरीला असे पूर्ण शेंगा अशा लदबदून गेलेल्या आहे, हे आपल्याला दिसत आहे. आता बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहतो म्हटलं तर तुरी अशा खराब झाल्या, उदबत्त्या झाल्यासारख्या झाल्या, खराटल्या झाल्या झाल्यासारख्या झाल्या. त्याच्यामुळं मंडळी हिंमत सोडायची नाही, निसर्गाला निसर्गाचं काम करू द्यायचं, आपण आपलं काम करायचं. तर मंडळी आपण जाणून घेऊ की त्यांनी या तुरीचं कसं कसं नियोजन केलं. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
हिचं अंतर किती आहे तुरीचं? फूट.
आठ फूट आहे आणि तो चार फूट
तिकडे चार फूट, म्हणजे जोडवळ पद्धतीने यांनी तूर लावलेली आहे आणि बेड केले.
जोडवर बेड फाडले ते.
विशेष म्हणजे बेड केल्यामुळे काय झालं की जास्तीचं पाणी शेताच्या बाहेर निघून गेलं, त्याच्यामुळे झाडे जोमदार राहिलं.
बेड आहे निघून.
आणि बी किती लावली एका ठिकाणी?
बी याच्यात चार पाच दाणे, चार
चार पाच चार पाच दाणे, चार पाच लावले.
चार पाच चार पाच.
म्हणजे हे सुद्धा इथे महत्त्वाचं आहे की चार पाच दाणे यांनी लावण केल्यामुळं काय झालं की झाड बनले.
हो
आता बऱ्याचदा काय होतं की घरचीच तूर राहते, बरेच शेतकरी घरचीच तूर टोपण करते आणि दहा पंधरा वीस दाणे टाकून देतात आणि मग त्याला विरळणी करायची इच्छा होत नाही.
हो
तर म्हणून मंडळी यांनी चार पाच चार पाच दाणे टाकले. त्याला बीज प्रक्रिया केली होती का तुम्ही बुरशीनाशकाची?
हो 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 हो.
बरं बरं. तर बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यामुळं त्यांची मर वगैरे आली नाही आणि तूर हेचं पीक हे चांगलं राहिलं. तर आता याच्यानंतर जर आपण पाहतो म्हटलं तर याला याच्यामध्ये अजून दुसरं आंतरपीक कोणतं होतं?
इकडूनच.
सोयाबीन.
सोयाबीनचं आंतरपीक होतं.
हो.
बरं. आणि किती एकर शेत आहे?
पाच एकर.
पाच एकर. तर पा पाच एकरमध्ये किती बियाणं पडलं होतं तुरी सोयाबीनचं?
सोयाबीनचं पडलं होतं अडीच बॅग.
अडीच बॅग. आणि अडीच बॅगला किती सोयाबीन झालं?
सोयाबीन झालं पन्नास कट्टे,
पन्नास कट्टे, म्हणजे पाच सहा तीस तीस क्विंटल.
तीस क्विंटल.
तीस क्विंटल म्हणजे तीस क्विंटल सोयाबीन ह्या पाच एकरमध्ये, म्हणजे एकरी सहा क्विंटल उतारा तुम्हाला सोयाबीनचा आला.
पाच एकरावर. हो हो.
आणि आज जर मंडळी हे तूर जर पाहतो म्हटलं तर मला तरी असं वाटतं की ह्या अंतरामध्ये आणि ज्या पद्धतीचं तूर हे पिकलेली आहे, कारण तुरीचा दाणासुद्धा जर पाहतो म्हटलं तर हे बघा याच्यामध्ये दाणे असे पूर्ण भरलेले आहे, पूर्ण दाणा असा भरलेला आहे हे आपल्याला दिसत आहे. तर एकंदरीत जर पाहतो म्हटलं मला तरी असं वाटतं कमीत कमी कमीत कमी सात आठ क्विंटल आणि जर जमलं तर नऊ दहा क्विंटलपर्यंत सुद्धा एकरी उत्पादन हे जाऊ शकते. तर अतिशय सुंदर असा प्लॉट. म्हणजे आता मी कळंब तालुक्यामध्ये तूर पाहत राहतो किंवा बाकी ठिकाणी शेती पाहत राहतो, तुरीचे पीक पाहत राहतो, तर हे तूर एक नंबर आहे. आणि खरंच त्याच्या मेहनतीला सलाम आहे की त्यांनी यंग शेतकरी आहे, त्यांनी बरोबर लक्ष दिलं, वेळच्या वेळी सगळ्या फवारणी केल्या. बरं, या फवारणीमध्ये तुम्ही किती फवारणी झाल्या तुरीला?
चार चार.
चार.
हो.
पाऊस जो सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आला होता तर त्याच्या अगोदर किती फवारणी झाल्या होत्या?
हो. त्याच्या अगोदर दोन.
दोन फवारणी.
हो.
आणि त्याच्यानंतर दोन फवारणी.
त्याच्यानंतर दोन. हो.
बरं, पाऊस आल्यानंतर किती किती दिवसाच्या अंतराने फवारणी झाल्या?
बिलकुल सात दिवसाच्या नंतर.
सात आठ दिवसाच्या अंतराच्या दिवसानं.
सात आठ दिवस, सात आठ दिवस.
बरं, आणि हे जे तुम्ही फवारणी केली समजा, तर याच्यामध्ये म्हणजे असं कोणत्या गोष्टी तुम्ही फवारल्या त्याच्यामुळे तुम्हाला हे पीक चांगलं आलं असं वाटते? कारण यावर्षी जर पाहतो म्हटलं तर आजही जर मंडळी पाहतो म्हटलं तर आजची एकतीस तारीख आहे आणि एकतीस तारखेला एकतीस डिसेंबर वर्षाचा हा शेवटचा दिवस आहे.
हो. हो. हो बिलकुल.
तर ह्या शेवटच्या दिवसाला सुद्धा पाहतो म्हटलं तर वातावरणामध्ये कंटिन्यू धुके आहे, दिवसभर रात्रभर धुकेच धुके आहे.
हो.
पाऊस जसा सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आला आणि त्याच्यानंतर जे धुके पडणं चालू झाले, कधी कमी असते कधी जास्त असते, पण भरपूर धुके पडत आहे.
बिलकुल.
आणि ह्या धुक्यामुळेच तुरीचे पीक शेतकऱ्यांच्या हातचे गेलेले आहे.
हो.
पावसामुळे तर गेलेच, पण धुक्यामुळे सुद्धा राहिले सुले पिकं गेले. त्याच्यानंतर चण्याचे जो जे पिकं आहे ते सुद्धा असे डौलदार तजेलदार दिसत नाही, कारण धुयारी, कारण धुयारी हे पिकासाठी मारकच असते. पण अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही हे तूर जे पिकवले आहे तर याच्यावर अशा कोणत्या गोष्टी तुम्ही केल्या की ज्याच्यामुळे बा तुम्हाला हे पीक चांगलं आलं असं वाटते?
याच्यात अळीचं फक्त एक इमॅमेक्टिन वापरलं आहे पहिल्यापासून तर शेवटल्या फवारपर्यंत.
बरं, हां,
आणि याच्यात दोनदा नेटिव्ह झालं बायर कंपनीचं.
नेटिव्ह म्हणजे बाहेर कंपनीचा. तर तुम्ही याच्यामध्ये जे बुरशीनाशकं वापरले त्या बुरशीनाशकामुळे तुमचे तूर हे जाग्यावर राहिले.
बिलकुल.
तर जसं बुरशीनाशकामध्ये तुम्ही कोणते कोणते वापरले म्हटलं?
नेटिव्ह आणि ट्राय ट्राय कलर मारलं.
आणि ट्राय कलर. बेस्ट ॲग्रो कंपनीचं एक नवीन बुरशीनाशक आलेलं आहे ज्याच्यामध्ये तीन घटक आहे.
हो.
ते एक ट्राय कलर बुरशीनाशक त्यांनी वापरलं, त्याच्यामुळे कुठं कसं झालं की या धुयारीपासून सुद्धा हां, तर ह्या बुरशीनाशकामुळे जे धुयार पडली, रोजची धुयार पडत आहे, त्याच्यामुळे तेवढं नुकसान पिकाचं झालं नाही.
आणि जैविक पोटॅश मारलं होतं. हम्म.
आणि याच्यानंतर त्यांनी जे सांगितलं आहे की कोणतं जैविक पोटॅश आणि हां
जैविक पोटॅश आणि नेटिव्ह हे मारलं आणि त्याच्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस
हां तर हे जे एक जैविक पोटॅश म्हणून आहे मंडळी, जे जै जै अग्रो कंपनीचं येते, तर त्याच्यामुळे काय होतं की ते जैविक औषध आहे, त्याच्यामुळे दाणे हे चांगले भरतात. जे आता दिसत आहे आपल्याला हे अतिशय सुंदर असे दाणे भरलेले आहे जे इथं दिसत आहे, हे जैविक पोटॅशची कमाल आहे. आणि सोबत जे पाहतो म्हटलं तर वातावरणामध्ये जो असमतोल होतो तर ते एक कव्हरेज करण्यासाठी किंवा पिकाला मार बसला नाही पाहिजे त्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस आम्ही आता शेवटच्या फोनत घेतला.
घेतलं.
तर मंडळी सांगा तात्पर्य हेच की दोन हजार तेवीसमध्ये हा तुरीचा प्लॉट पाहून अतिशय समाधान वाटलं. आणि वर्षाचा हा एकतीस डिसेंबर शेवटची तारीख, वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि खरोखर मी सहज पिकं पाहत पाहत येता यांच्या शेतामध्ये आलो आणि पाहून एक समाधान वाटलं. तर ठीक आहे, निसर्ग निसर्गाचं काम करत राहते, परंतु आपल्याला ज्या काही गोष्टी वेळेवर निर्णय घेणे ज्याले म्हणतो आपण, यांनी जर ठरवलं असतं की बा आता जाऊ द्या पाऊस आला, तुरी गेल्या गेल्या सगळेजण करत होते, सगळे शेतकरी म्हणत होते की आता फुलं खचले, आता काही होणार नाही, काही होणार नाही, परंतु त्यांनी हिंमत ठेवली आणि पुन्हा दोन स्प्रे घेतले आणि तूर चांगली पिकवली. त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद तुमचेवाले. आणि
प्रशांत भाऊचं आपल्याला मार्गदर्शन होतं पहिल्या फवाऱ्यापासून, त्याच्यामुळे तूर राहिली.
नाही विषय काय आम्हाला शेतकरी बांधवांना काय सांगावं असं वाटते तुम्हाला ह्या तुरी पिकाच्या माध्यमातून, म्हणजे काय शेतकऱ्यांना काय संदेश द्यावा असं वाटते तुम्हाला?
हां, काहीच नाही, नियोजन पाहिजे फवारणीचं.
हम्म.
किती काही धुयार आली काही आले तरी म्हणजे बार अजिबात गळला नाही, फुल गळलं नाही आणि अळीचा अटॅक बिलकुल झाला नाही एवढ्या धुयारीत.
हम्म, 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 हम्म. आणि विशेष म्हणजे तुरीला कसं लेट तूर गेली का मुलन होते, याच्यामध्ये मुलांचा सुद्धा विषय दिसत नाही, कारण त्यांनी त्या पद्धतीच्या औषधीची फवारणी केली.
हां, नाही नाही.
म्हणजे मंडळी
आणि रात्रीला धूळ सुद्धा करत होतो.
रात्रीला धुपट केला, त्याच्यामुळे तो सुद्धा एक खूप चांगला फायदा झाला.
हो हो
शेतामध्ये संध्याकाळी धुपट करून देणे, सोयाबीनचे कुटार असते खराब, तर त्याच्यामुळे काय होते की रात्रभर शेतामध्ये असा लेअर तयार राहतो, पट्टा राहतो आणि त्याच्यामुळे धुयार पडते, त्यांना सुद्धा नुकसान होत नाही, पिकाचा बचाव होतो.
हो बिलकुल.
जेवढं करता येईल तेवढं पिकासाठी कमीच आहे, परंतु खरोखर खूप आनंद वाटला आणि समाधान वाटलं की दोन हजार तेवीसमध्ये हा प्लॉट अविस्मरणीय प्लॉट आहे, नेहमी लक्षात राहील, कारण यावर्षी पन्नास ते साठ पर्सेंट पिकं बऱ्याच शेतकऱ्यांचे केलेले आहे आणि असं होऊ नये, कारण खूप शेतकऱ्यांचं करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे, त्यातल्या त्यात भाव पण नाही आहे.
नाही, भाव नाही.
एकंदरीत आज जर पाहतो मोठं सोयाबीनला भाव नाही, कापसाला पाहिजे असे भाव नाही, म्हणजे बेकार परिस्थिती आहे, खराब वाटते. परंतु आता करणार काय आपल्याला, आपलं सरकार पण वाली नाही, निसर्गही आपल्याला साथ देत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पाहतो म्हटलं तर खूप वाईट वाटते. परंतु आता प्रत्येक गोष्टीतून मार्ग काढत काढत आपल्याला पुढं जायचं आहे. दिवस आपला एक दिवस येणारच आहे, ज्या दिवशी आपण म्हणू ते आपले भाव राहणार आहे. आज जर पाहतो म्हटलं तर प्रत्येक कंपनी आपल्या प्रॉडक्टचे भाव ठरवते. प्रत्येक कोणतंही असू द्या, समजा तुमचं किराणा मालाचे भाव असू द्या, तो दुकानदार ठरवतो. तशासारखं आपल्या शेतकऱ्याचे भाव आपल्याला ठरवता येत नाही. आपण जेव्हा मार्केटमध्ये माल विकायला नेतो त्यावेळेस व्यापारी आपला भाव ठरवतात आणि त्या भावाने आपल्याला म्हणेल त्या भावाने आपल्याला विकावं लागते. परंतु हे जे व्यवस्था आहे हे खरोखर चुकीची व्यवस्था आहे आणि याच्यामध्ये शेतकरी हा भरडला जाऊन राहिला आणि जे प्रगती शेतकऱ्यांची व्हायला पाहिजे ते होऊन नाही राहिली. सरकार कोणतंही असो, कोणत्याही पक्षाचं असो, या शेतकऱ्यांचा फायदा कधी होऊ दिलेला नाही. आणि जगाच्या पाठीवर जर पाहतो म्हटलं मंडळी तर आपल्या शेतकऱ्या एवढी मेहनत कुणाचीच नाही आहे. रात्रंदिवस कष्ट, उन्हात तानात, पाण्या पावसात पिकाला पाणी देणे आहे, रोई डुकरापासून स्वतःचं संरक्षण करणं आहे, पिकाचं संरक्षण करणं आहे आणि हे सगळे काबाड कष्ट करत करत आपण शेती करतो. आणि जेव्हा माल आपण विकतो आणि चांगल्या भावाने जर माल गेला, चांगले पैसे आले तर चेहऱ्यावर एक समाधान मिळते.
समा मिळते.
परंतु अशाही परिस्थितीमध्ये जर पाहतो म्हटलं तर जिकडं तिकडं शेतकऱ्यांच्या पाठीमागे दुःखच दुःख आहे. आता कधी दिवस निघेल देव जाणे, देवच ह्या सगळ्या गोष्टीला आता आपल्याला वाचू शकते. परंतु असो, अशाही परिस्थितीत कुठंतरी आपल्याला पीक चांगलं ठेवता येईल जे आपण पीक करतो, तर निराश न होता कोणतेही पीक असू द्या, अडीअडचणी आल्या, काही जरी झालं तरी त्याला त्याचं व्यवस्थापन जर आपण करत राहिलो तर नक्कीच आपल्याला उत्पादन हे चांगलं येऊ शकते. तर खूप बरं वाटलं प्रदीप भाऊ.
धन्यवाद.
असंच तुम्ही प्रत्येक पिकाचं चांगलं उत्पादन घ्यावं. चना आहे, आता त्यांचा चना पण पाहिला, अतिशय सुंदर असा चना नाही, भरपूर असे फुटवे त्यांच्या चण्याला आलेले आहे. चण्याचं पीकसुद्धा खूप छान आहे. तर चांगलं उत्पादन घ्या आणि तुमच्यापासून, यंग शेतकऱ्यापासून, तरुण शेतकऱ्यापासून आमच्या शेतकरी बांधवांना प्रेरणा मिळावी त्याच्यासाठी ह्या व्हिडिओचा आपण इथे नियोजन केलेला आहे आणि हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि सगळी माहिती तुम्हाला शेतकऱ्यापर्यंत पोच पोचायला पाहिजे, तुम्हाला सुद्धा एक चांगली प्रेरणा मिळाली पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा त्याची माहिती झालेली पाहिजे, याच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. मंडळी खूप खूप धन्यवाद. नमस्कार. नमस्कार प्रदीप भाऊ, भेटू.
नमस्कार, नमस्कार भाऊ.